नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्टाराग्रू या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा म्हणजे दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीसचा रिअल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो आवक इगटलेली आहे आणि कांदा दरात चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे तर बघूया आजच्या सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये काय बदल झाला मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तसं सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी जर असाल तर व्हिडिओ नक्की बघा कोठेही स्किप करू नका म्हणजे आजच्या कांदा दरात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल मित्रांनो व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी इथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये काय बदल झाला आजची आवक कशी आली आणि आजचा कांदा दर कसा गेला स सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टाचा पुणे गुलटेकडी तर बघूया मित्रांनो आजचा पुणे गुलटेकडी येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट कसा निघाला ते मित्रांनो आवका येते आजची पाच हजार एकशे पस्तीस क्विंटलची कमीत कमी दरा येते आजचा एक हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे मित्रांनो आजचा येते दोन हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर येते आजचा तीन हजार शंभर रुपये तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी इथिरियल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा धन्यवाद